त्रिंगलवाडी नाशिक जिल्ह्यातील इगतपुरीपासून सात किलोमीटर अंतरावर असलेला हा किल्ला. ह्या किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला मुंबई नाशिक महामार्गावरून इगतपुरी गावामध्ये जावे लागते. इगतपुरीच्या मार्केटमधून बाहेर आल्यानंतर बौद्ध विहार आहे. या बौद्ध विहारापासून डावीकडे जाणाऱ्या रस्त्याने आपण त्रिंगलवाडीच्या दिशेने जाऊ शकतो. बसने किंवा रेल्वेने येणाऱ्यांसाठी इगतपुरी स्टेशन आहे, तिथपर्यंत पोहोचून पब्लिक ट्रान्सपोर्टने किंवा प्रायव्हेट गाडीने पुढचा Trek करता येतो. सुरुवातीलाच आपण पोहोचतो ते पत्र्याच्या वाडीमध्ये. वाडीबाहेरची जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा सोडली की मग कच्चा रस्ता लागतो. त्या कच्च्या रस्त्याने आपल्याला पोहोचावे लागते ते तळ्याच्या वाडीमध्ये. पत्र्याची वाडी का रे? मग तळ्याची वाडी ती मागची होती, ती पत्र्याची वाडी. जय शिवराय मित्रांनो. तर आपण पोहोचलोय त्रिंगलवाडीच्या बेस विलेजमध्ये, तळ्याची वाडी. तर तिथून आपण Trek चालू करणार आहोत. हा एक डोंगर आहे समोर, त्याच्यानंतर इकडचा हा जो आहे तो आहे त्रिंगलवाडी किल्ला. तळ्याच्या वाडीमधला एक छोटा मुलगा आहे रोशन, तो आला आपल्यासोबत. तो आपल्याला गुफेपर्यंतचा जो गुहा आहे त्या गुहेपर्यंतचा रस्ता दाखवणार आहे आणि मग त्यानंतर आपल्याला पुढचा Trek स्वतः करावा लागेल.
बायका बरोबर त्यांच्या मेमरीमध्ये बनवलं.
किल्ल्याच्या पायथ्याला इथे ही सतीशिळा आहे, एक विरगळ आहे.
हम्म, बांगड्या ही सतीशिळा आहे, ही खालून वरती वाचायची असते. की युद्धामध्ये मरण पावला असावा त्याच्या स्पाऊस, त्याच्या बायकोनी सती गेली आहे किंवा आत्महत्या केली म्हणू शकतो. सतीशिळा ओळखायची कशी, तर त्याचा हात बाहेर असतो स्त्रीचा आणि त्याच्यात बांगड्या आहे तर तुम्ही लगेच आयडेंटिफाय करू शकता. आणि इथे हा सूर्य दाखवला आहे आणि चंद्र दाखवला आहे. याचा अर्थ असा आहे की जोपर्यंत सूर्य आणि चंद्र पृथ्वीवर आहेत तोपर्यंत त्यांचा सोल पृथ्वीवरच राहणार आहे. आणि वरती जनरली कलश असतो, कारण ते शुभ मानलं जातं आपल्या हिंदू धर्मामध्ये. कलश हा प्रत्येक विरगळीवर असतो, असा असा अर्थ आहे.
ह्या किल्ल्याची उंची बत्तीसशे अडतीस फूट आहे. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील असून किल्ल्याच्या पायथ्याशीच जैन लेणी आहेत. ह्या किल्ल्याची निर्मिती साधारण दहाव्या शतकात झाली असावी. हा किल्ला मराठ्यांनी कधी घेतला हे ज्ञात नाही. मात्र सोळाशे अठ्ठ्याऐंशीच्या शेवटी मुघलांनी फितुरीने हा किल्ला मराठ्यांकडून जिंकून घेतला. दहा मिनिटांचा Trek करून आपण पुढे आलो की त्याच्यानंतर एक असं एक मंदिर आहे. एकंदरीत आकारावरून तरी ते मंदिरच आहे, दगडामध्ये कोरलेलं.
हे समोरचे जे खांब आहेत याचे दोन्ही ते नष्ट झालेले आहेत, तुटलेले आहेत. आणि बाकी ही नक्षीकाम तुम्ही बघू शकता याच्यावर केलेलं. यातल्या ज्या काही मूर्त्या आहेत अगदी बाजूलाच जर आपण आलो तर ह्या मूर्त्या त्यातली बहुतेक ही बुद्ध मूर्ती वाटते. ह्या लेणी तीन भागात आहेत, ओसरी, आत विहार आणि विहारात कोरलेले कोनाडे. प्रवेशद्वारावर सुंदर कोरीव नक्षीकाम आढळते. विहाराच्या आत असलेल्या कोनाड्यात गौतम बुद्धांची ध्यानस्थ मूर्ती आहे. त्या मूर्तीच्या खाली एक शिलालेख आहे. विहाराच्या चार खांबांपैकी तीन खांबांची पडझड झाली आहे. हा खांब तुटलेला आहे, त्याच्यानंतर इकडचा खांब आहे हा सध्या तुटलेला आहे. आणि पूर्ण मंदिर जे आहे ते दगडामध्ये कोरलेलं आहे.
इथे लिहिलंय रे काय,
आणि ही कोरीव मूर्ती आहे,
बाराशे सहासष्ट
इकडे लिहिलंय
इसवी सन असेल शके,
ही श्री शके बाराशे सहासष्ट
खूप जुनं आहे,
तारश्वर काय ताराश्वर
झिजलंय आता त्यात. संधी
सोमेशी र सोमेशी मूल संधे व्रैन्या इथे लिहिलेलं आहे पण ते नीट वाचता येत नाहीये. हे बहुतेक बहुतेक याची आहे ना ती बुद्धाची मूर्ती.
मूर्ती पण भरलेली.
हरिश्चंद्र गडावरील मंदिराप्रमाणेच या मंदिरातले सुद्धा तीन खांब तुटलेले आहेत. विशेष म्हणजे हरिश्चंद्र गडावरील डाव्या बाजूचा जो खांब सुस्थितीत आहे इथेही तोच खांब सुस्थितीत आहे. आता हा योगायोग म्हणावा की चमत्कार हे आपल्याला तिथे गेल्यावरच कळेल. या ज्या लेण्या होत्या त्या लेण्यांच्या बरोबर इकडनं डाव्या बाजूने आपल्याला वरती जायचंय, हा रस्ता पकडून. रोशन होता, याने आम्हाला इथपर्यंत सोडलं. त्याच्यानंतर आम्ही आता इथून असा Trek चालू केलाय. आपले मेंबर्स पुढे गेलेत.
किल्ला चढाई करायला साधारण एक तास लागतो. मध्यावरती आल्यानंतर आपल्याला दोन झोपड्या दिसतात. ह्या झोपड्यांमध्ये ह्या आजी आणि त्यांचे कुटुंब राहते. झोपड्या ज्या होत्या त्या झोपड्यांच्या सरळ आपल्याला इकडनं चढाई करावी लागेल. असा Trek आहे. ऊन थोडं जास्त आहे, त्याच्यामुळे थकायला लागलंय. वाजलेत पावणे अकरा. एक दहाच्या दरम्यान आपण Trek चालू केलेला. एका तासाचा Trek आहे फक्त. टॉपला आल्यानंतर हा इकडे भगवा झेंडा आहे. <laughs>
धन्यवाद. बीस मिनट लगेंगे.
थोडंसं वर आलो की मग हे छान असं उंबराचं झाड आहे आणि इथे सावली आहे.
ट्रैवर्स है,
त्या सावलीत आता बसलोय आम्ही.
ट्रैवर्स लग रहा है मुझे.
बाकी गडावर सावली एवढी नाही आहे कुठे, झाडं पण नाही आहेत.
हम्म बीस मिनट
उंबराच्या झाडाखाली एक दहा मिनटं रेस्ट केला आणि पुन्हा Trek ला सुरुवात केली आहे. आता एक पाच मिनिटांचा Trek असेल फक्त. त्यानंतर आपल्याला जायचं आहे त्या टॉप पॉइंटला.
वाटतंय पण
त्रिंगलवाडीच्या या पॉइंटला आल्यानंतर थोडंसं कन्फ्युजन आहे. हा इथून पायरी मार्ग आहे आणि तिकडे एक रस्ता आहे.
अच्छा
मला वाटतं या पायऱ्या चढून आपल्याला वर जावं लागेल. थोडंसं डिफिकल्ट टास्क आहे. हा जो टप्पा आहे चढाईचा थोडासा
अरे मेरा हाइट कम है, मैंने
डिफिकल्ट आहे,
उतना ही है, बाद में स्टेयर्स स्टेयर्स ही है.
फिर उधर इधर से उतरना है.
पण एकदा पायरीवर चढलं की मग आपण सरळ जाऊ शकतो पायऱ्यांना पकडून.
यहाँ पे रोड बाजू में, ये लेफ्ट है यहाँ पर.
हा पॅच थोडासा अवघड होता इथून चढायला, पण एकदा तुम्ही हा पॅच चढून वर आला की त्याच्यानंतर
इजी है.
बस स्टेयर्स.
या इथून अशा पायऱ्या आहेत.
वो बोलते हैं उधर थोड़ा डिफिकल्ट.
हा इथून एवढा पॅच फक्त थोडा डिफिकल्ट आहे. त्याच्यानंतर एकदा आपण पायऱ्या चढलो की मग सोपा रस्ता आहे.
काय सोपा नाही आहे.
सोपा नाही आहे.
काही पण बोलतात. ते बघा म्हातारी चढते, जवानांबरोबर म्हातारी चढते आपली.
ही पहिली पायरी.
सीढ़ी पे बापरे कैसा बाबा आदम का जमाने का बनाया है.
डोंगराचा दगड तोडून अशा या पायऱ्या बनवलेल्या आहेत आणि ह्या पायऱ्या चढून आपण वर आलो की मग आपण पोहोचतो गडाच्या महादरवाजापर्यंत.
दोन कुठे आहे? गाडी ये ना ये, ये शरब है वो जो एनिमल का एंशिएंट क्रीचर्स.
पायऱ्या चढून वर आल्यानंतर अखंड कातळात कोरलेल्या दरवाजापाशी आपण पोहोचतो. दरवाजाच्या उजवीकडे सहा सात फूट उंच हनुमानाची मूर्ती कोरलेली आहे. गडाच्या महादरवाजापर्यंत पोहोचलोय. त्या लेण्यांपासून इथे यायला आपल्याला एक तीस मिनिटं लागतात. आणि आता महादरवाजातून आत जाऊया. महादरवाजातून आत आलो की पुन्हा हा असा दगडामध्ये कोरीव दरवाजा आहे आणि इथून अशा पुन्हा पायऱ्या आहेत.
बॅग पण
दोन दगडांच्या मध्ये एक दगड पडलाय आणि त्याच्यामधून आपल्याला जायचंय. थोडंसं टास्क आपल्यासाठी इझी असेल कारण मी आरामात जाऊ शकतो. एखादा मोठा माणूस असेल जाडा, त्याला जायला थोडासा प्रॉब्लेम होईल.
जमते का? मी काढू इथे.
पहिल्यांदा बॅग देऊया आपण सुहासकडे.
वरती नाही येते का? वरती नाही येते?
जवळपास आपण किल्ल्याच्या टॉपला आलोय आणि टॉपवरून हे खाली आपल्याला दिसत आहेत ते उद्ध्वस्त वाड्याचे अवशेष.
महादरवाजा जर सोडला तर त्याच्या व्यतिरिक्त फारसे असे जुने काही अवशेष वगैरे नाही आहेत किल्ल्यावर. फक्त खाली जुना वाडा आहे. त्यानंतर इथे आल्यावर असं दगडाला शेंदूर लावून इथे एक देव आहे. हे किल्ल्याचं शेवटचं टोक. टॉप पॉइंट वरून आपण खाली आलो. त्याच्यानंतर तिथे पाण्याच्या टाक्या होत्या आणि त्या पाण्याच्या टाक्यांच्या अगदी बाजूला हे मंदिर आहे.
पानी की टाकी का पानी पानी की टाकी का पानी सूख गया है.
सुक गया पुरा. हनुमानाचं मंदिर आहे.
रास्ता नहीं है इधर से
नाही,
नहीं. पानी उसका जीवन है. <laughs>
हे पाण्याचं टाकं आहे आणि या पाण्याच्या टाक्यामध्ये खूप सारे मासे आहेत. इथे एक पाण्याचं टाकं आहे हे. त्याच्यानंतर हे इथे तुटलेल्या वाड्याचे अवशेष आहेत. त्रिंगलवाडी किल्ल्याचा इतिहास जरी उपलब्ध नसला तरी तुटलेल्या वाड्यांच्या अवशेषांवरून ह्या किल्ल्याचे महत्त्व लक्षात येते. एकंदरीत विस्तारावरून हा किल्ला त्या काळी महत्त्वाचा असेल यात शंकाच नाही. आता हवा खूप जोरात सुटली आहे. सगळा गड आपला फिरून झाला आणि पुन्हा एकदा आपण आलोय महादरवाजाजवळ. आता गड उतरायला चालू करतोय. अर्धा तास लागेल उतरायला आणि मग त्यानंतर जाऊया कवनाई किंवा कावनाई किल्ला जो आहे त्या किल्ल्यावरती. चला आता भेटूया आपण विलेजच्या बेस.